अ, जय हिंद. अ, ग्रामीण अ, आणि सर्व सिटीचे जे सहा पोलीस स्टेशन आहे, हा सहा पोलीस स्टेशनमध्ये आम्ही अ, आज रात्री कॉम्बिंग आणि सर्च ऑपरेशन ठेवला होता. ते आगामी जे सण उत्सव आहे, जयंती आहे, त्या अनुषंगाने हा कॉम्बिंग आणि सर्च ऑपरेशनमध्ये आमचे सहा पोलीस स्टेशन सिटी आणि इतवारा डिव्हिजनचे, तसेच अ, चार आर सी पीचे प्लाटून्स आणि आमचे होमगार्डचे जवान हा सर्व पार्टिसिपेट केला. आमचे सिनियर ऑफिस ऑफिसरपासून होमगार्डचे जवानपर्यंत सर्व आम्ही अ, रात्री अ, चार वाजेपासून सकाळी आठ वाजेपर्यंत हा एक इंटेन्सिव्ह कॉम्बिंग आणि सर्च ऑपरेशन अ, चे आयोजन केला होता. त्या आयोजनमध्ये रिझल्ट म्हणून जवळपास पंधरा आर्म्स ॲक्टचे गुन्हे आम्ही दाखल करत आहोत सर्व सहा पोलीस स्टेशनमध्ये. अ, तसेच सिक्स्टी फाईव्ह असा जे शार्प वेपन आहे ते आम्ही जप्त केलेलं आहे. तसेच सहा मोटरसायकल आणि एक फोर व्हीलर, ज्यामध्ये जी हा सर्व चोरीचे होऊ शकतो मोटरसायकल आणि फोर व्हीलर, असा आम्ही जप्त केलेला आहे. त्यांच्यावर एकशे चोवीस आणि एकशे बावीसची कारवाई होणार. तसेच non bailable warrant, bailable warrant, फराजी फरारी पाहिजे हा असा सर्व मिळून जवळपास आम्ही दोनशे आरोपी रात्री आणि सकाळी चेक केलेला आहे, त्यांची घरझडती गेलेला आहे अ, आणि यामध्ये इतके आम्ही कारवाई केलेला आहे आणि आम्ही परत दोन तीन दिवसानंतर परत करणार. आमचं आव्हान तेच राहणार की आमची कॉम्बिंग आणि सर्च ऑपरेशनमध्ये तुम्ही सहकार्य करा आणि जे आगामी सण उत्सव आहे ते शांततात सर्व काही होऊ त्याबाबत आमचे प्रयत्न चालू राहणार. Thank you.